हे द्वारकामाई हॉटेल जे गणेशपेठच्या हद्दीमध्ये आहे, त्यांना मेलवरती थ्रेट कॉल आला की तुमच्या हॉटेलमध्ये काही ठिकाणी पाईप बॉम्ब लावलेत, असं त्यांना थ्रेट कॉल प्राप्त झाला. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला कळवलं सकाळी 7:45 वाजता. मग आम्ही आमच्या टीम घेऊन BDDSच्या ज्या टीम आहेत त्या टीम या ठिकाणी घेऊन आलो. जे काही इनमेट्स आहेत ह्याच्यामध्ये कुठेही थ्रेट कॉल आल्यानंतर त्याची एक SOP असते. त्या SOPप्रमाणे आम्ही सगळ्या इनमेटला पहिल्यांदा इव्हॅक्युएट केलं, व्यवस्थित ठिकाणी घेतलं आणि आमच्या BDDSच्या टीम ज्या आहेत त्याच्या माध्यमातून आम्ही पूर्ण सर्च करून घेतलेलं आहे.
अरे बाबा, बूम खालती कर ना.
अशा पद्धतीने कुठलंही संशयास्पद वस्तू या ठिकाणी आम्हाला आढळून आलेली नाही. तरीही पुन्हा एकदा म्हणजे त्याची पद्धत असते, त्या पद्धतीप्रमाणे परत एकदा आम्ही पूर्ण सॅनिटाईज करून पूर्ण बघत आहोत त्या गोष्टीने आणि अतिशय काळजीने आणि बारकाईने याचा आम्ही कॉग्निझन्स घेतलेला आहे. आणि यापुढेही अशा पद्धतीने जर कुठलीही माहिती प्राप्त होत असेल तर त्याचा पोलीस कॉग्निझन्स घेत राहील.
सर, कुठून हा मेल आला होता, किती वाजता आला?
त्याच्या संदर्भात आता आमचं पुढचं जे फर्दर इन्व्हेस्टिगेशन आहे टेक्निकली ते सुरू आहे.
सर, देशभरात अशा पद्धतीने धमक्या आहेत, त्याचाच एक भाग वाटतो की काही वेगळं वाटतंय की मुद्दाम केलेला प्रकार?
नाही, प्रायमा फेसी कुठलीही गोष्ट आपण एकदम सिरियस घेऊनच त्यामध्ये बघणं गरजेचं आहे. जरी तो फेक जरी असेल तरी त्या दृष्टीने आम्ही एक सिरियस कॉल आहे या दृष्टीने त्याच्याकडे लक्ष देऊन आहोत आणि यापुढे जे फर्दर टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन होईल त्या माध्यमातून ज्या काही पुढच्या गोष्टी येतील ती बाबी समोर येतील.
सर, काल अनेक ठिकाणी.